121 निफाड जिल्हा नाशिक या मतदारसंघाचे आमदार श्री दिलीपराव शंकरराव बनकर. तर या संदर्भामध्ये थोडीशी माहिती आपणास देत आहे. तर दिलीप बनकर आमदार यांचा जन्म 26 जुलै 1964ला पिंपळगाव बसवंत, तालुका निफाड, जिल्हा नाशिक येथे झाला. त्यांचं शिक्षण BCom झालेलं असून त्यांना मराठी, हिंदी व इंग्रजी या भाषा येतात. श्रीमती मंदाकिनी या त्यांच्या पत्नी आहेत. त्यांना दोन मुलं व एक मुलगी आहे आणि शेती आणि उद्योग हा त्यांचा व्यवसाय आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ते सक्रिय कार्यकर्ते, नेते आणि तालुक्यामधील एक प्रभावी पक्षाचे कार्यकर्ते म्हणून त्यांचं महत्त्वाचं कार्यकर्ते म्हणून त्यांची प्रतिमा आहे. सन 1998पासून ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते पण आहेतच. त्यानंतर भीमाशंकर ग्रामोदय शिक्षण संस्था पिंपळगाव बसवंत याचे 1998पासून ते अध्यक्ष असून पिंपळगाव बसवंत ग्रामपंचायतीचे ते सदस्य होते. त्यानंतर त्यांनी दिलीपराव बनकर कला, क्रीडा व सांस्कृतिक मंडळ निफाडमध्ये स्थापन केलेलं आहे. त्याचे ते संस्थापक आहे आणि 2009ला त्यांनी विघ्नहर्ता पाणी वाटप सहकारी संस्था जी स्थापन केली त्याचे चेअरमन ते आहेत. त्यानंतर अर्पण रक्तपेढी नाशिक पिंपळगाव बसवंत 2000पासून ते संचालक आहेत त्याचे इथे. त्यानंतर साखळी म्हसोबा पाणी वाटप सहकारी संस्थेचे 2006पासून ते संचालक आहेत आणि 2000पासून सभापती शरदचंद्र पवार कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंतचे आहेत ते 2000पासून. आणि सर 2002पासून चेअरमन नाशिक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे 2003ला ते चेअरमन होते आणि नंतर संचालक 2002पासून संचालक होते. सन 1997पासून स्वर्गीय अशोकराव बनकर नागरी सहकारी पतसंस्था पिंपळगाव बसवंतचे ते संस्थापक आहेत. तसेच 2004पासून संस्थापक सल्लागार सप्तस्कुळी महिला ग्रामीण बिगर शेती सहकारी संस्था याचे सल्लागार आहेत. त्यानंतर महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेसचे 1999पासून सदस्य असून 2003मध्ये नवी दिल्ली येथे त्यांना सहकार रत्न व एक्सलन्स इन कोऑपरेशन पुरस्काराने सन्मानित केलेलं आहे. 2004मध्ये दैनिक राजवट व दैनिक गुलजार बांधा यामध्ये त्यांचा दैनिक गुलजार यांचा आदर्श राजकारणी म्हणून त्यांना पुरस्कार प्राप्त झालेला आहे. नाशिक येथील जाणीव सांस्कृतिक अभियान संस्थेतर्फे जाणीव पुरस्काराने ते सन्मानित केलेले आहे. सन 2015मध्ये the media roots व मीडिया विंग यांच्या संकल्पनेतून इंडोफिल इंडस्ट्रीजचे त्यांना पुरस्कार मिळालेले आहे. पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक व भारती विद्यापीठ यांच्या प्रयोजनातून पुणे महानगरपालिकेच्या सहयोगाने कृषी सन्मान पुरस्काराने ते सन्मानित झालेले आहे. सन 2000मध्ये नाशिक न्यूजमध्ये, 2017मध्ये नाशिक न्यूजमध्ये नाशिक रत्न पुरस्काराने ते सन्मानित झाले. त्यानंतर महाराष्ट्र राज्य कृषी उत्पन्न बाजार समिती संघातर्फे सन 2017मध्ये काही वसंतदादा स्मृती पुरस्काराने त्यांना सन्मानित केले आहे. आणि सन 2004 ते 2009 महाराष्ट्र विधानसभेचे ते विधानसभेचे आमदार म्हणून त्यांची निवड झाली होती आणि ऑक्टोबर 2019मध्ये परत त्यांची फेरनिवड झालेली आहे. त्यांनी मलेशिया, हाँगकाँग, दक्षिण आफ्रिका इत्यादी देशांचा अभ्यास दौरा सरकारी खर्चाने केलेला असून शेती व समाजकार्य ते करतात. ते राहायला शिवाजीनगर, पिंपळगाव बसवंत, तालुका निफाड, जिल्हा नाशिक येथे राहतात. तसेच स्वर्गीय अशोकराव बनकर नागरी पतसंस्था मर्यादित, पिंपळगाव बसवंत, तालुका निफाड येथे त्यांचं कार्यालय आहे. तसेच एकंदरीत दृष्टिकोनातून जर आपण बघितलं तर 2019च्या निवडणुकीमध्ये जे मतदान झालं 121 निफाड, जिल्हा नाशिक या मतदारसंघामध्ये, तर दिलीपराव शंकरराव बनकर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे यांना 96,354 इतकी मतं मिळाली आणि त्यांच्या विरोधात असलेले शिवसेनेचे अनिल कदम यांना 78,686 इतकी मतं मिळाली. त्यानंतर यतीन कदम हे बहुजन विकास आघाडीचे होते, यांना 24,046 इतकी मतं मिळाली. आणि त्यानंतर श्री संतोष अहिरराव हे वंचित बहुजन आघाडीचे होते, यांना 2,667 इतकी मतं मिळाली आणि नोटाला 1,221 इतकी मतं मिळाली. तर आता या मतदानाचं जर समजा आपण बघितलं तर एकूण मतदान झालं 2004 आणि त्यांना मतं मिळाली या बनकर दिलीपराव आमदार यांना मतं जी मिळाली ती 96,000, फक्त 96,000 मिळाली. म्हणजे 1,01,008,000 इतकी मतं त्यांच्या विरोधामधली इतर पक्षांनी मिळवलेली आहेत. म्हणजे इतर पक्ष कोणते, तर शिवसेना, त्यानंतर बहुजन विकास आघाडी, वंचित बहुजन आघाडी या लोकांनी इतकी मतं मिळवलेली आहेत. आता या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष किंवा शिवसेना किंवा काँग्रेस किंवा एकंदरीत आपले भाजप हे कशा पद्धतीचं एकंदरीत हे करतात त्यावर बरंचसं काही अवलंबून आहे. म्हणजे प्रत्येकाचं एक विजन वेगळं असेल, त्यानंतर प्रत्येकाचं एक पक्षाच्या दृष्टिकोनातून वेगवेगळी क्षमता असेल आणि मतदारसंघातील कामं याही बाबी यामध्ये सर्वात महत्त्वाच्या धराव्या लागतील. कारण परिस्थिती येथे अशी झाली की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दोन शकलं झाले आहेत, त्यामध्ये फूट पडून शरद पवार गट, अजित पवार गट असं झालेलं आहे. त्यानंतर शिवसेनेमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असे दोन भाग झाले शिवसेनेचे. त्यानंतर एक भाग काँग्रेस आणि भाजप हे दोन वेगवेगळे पक्ष आहेत. म्हणजे यावेळेसच्या ह्या ज्या निवडणुका होणार आहेत या ऐतिहासिक अशा निवडणुका होणार आणि हे वातावरण देखील राजकीय क्षेत्रामध्ये थोडं गढूळ झालं आहे. प्रत्येकजण फक्त सत्तेसाठी प्रयत्न करतो आहे आणि सत्ता कशा पद्धतीने मिळेल आपल्याला या बाबीमध्येच यांचा सगळा प्रयत्न चाललेला आहे. त्या व्यतिरिक्त यांना दुसरं काही हेच नाही. कारण परिस्थिती अशी निर्माण झाली, हा पक्ष बदल, त्या पक्षातून त्या पक्षात, या पक्षातून या पक्षात, असं जर बघितलं असलं तर तुम्ही यामधून एक फक्त पक्ष आणि त्यामधून सत्ता, सत्ता आणि सत्तेतून पैसा हे समीकरण फक्त आता राजकर्त्यांचं झालेलं आहे. आणि त्यामुळं पक्षाला फार किंमत आहे, पक्षाला फार मूल्य आहे अशामधला काही भाग राहिलेला नाही. त्यामुळं कोण निवडून येईल आणि कशा पद्धतीने निवडून येतील हे काही सांगता येत नाही. आता हे आमदार दिलीप बनकर हे यांनी खूप चांगलं कार्य केलेलं असलं, अनेक आंदोलनं केलेली असली किंवा इतर क्षेत्रामध्ये ते बहुसंख्यपणे कार्यरत असले तरी हे परत निवडून येतील का या संदर्भामधले जे कॉमेंट आहे ते आपण करायला पाहिजे. आमचा हा राष्ट्रीय चॅनल असून यामध्ये आम्ही महाराष्ट्रातील सर्व आमदारांचे, खासदारांचे, मंत्र्यांचे किंवा भारतातीलही काही मंत्र्यांचे, खासदारांचे आम्ही परिचय किंवा माहिती देत असतो, निवडणुकीच्या संदर्भामध्ये माहिती देत असतो. इतर सर्व पक्षातल्या बातमीच्या मागची बातमी किंवा एक बातमीवरचं जे भाष्य असतं ते आम्ही करत असतो. आणि परिचय, माहिती, बातमीच्या संदर्भामधलं भाष्य आणि राजकारण यामध्ये सर्वात जास्त आम्ही काम करत असतो. तर आमच्या या ATM new world Rajsatta 678 या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा आणि तुमच्या कॉमेंटही करा आणि लाईक करा. म्हणजे प्रत्येक व्हिडिओ आमचे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. म्हणजे या संदर्भामधली जी माहिती आहे ती तुम्हाला लगेच मिळत जाईल. तरी सबस्क्राईब करा.